नमस्कार, ganpati bappa moraya, Mangalmurti Morya. Ganpati बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे आणि होतही आहे. काहींनी अगोदरच गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती आणून ठेवलेली आहे, काही जण उद्या आणणार आहेत, जे ते आपापल्या पद्धतीने आणणार आहे. पण त्या गणपती बाप्पांचं आपण ज्यावेळेस डेकोरेशन करतो त्या डेकोरेशनसाठी आपण काय साहित्य वापरू शकतो जे की कमीत कमी खर्चामध्ये असू शकतं. तर मी जे काही साहित्य प्र-, खरेदी केले ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता, सगळ्यात अगोदर ह्या आहेत माळी. तर बघा ह्या आहेत प्लॅस्टिकमध्ये, कारण की गणपती बाप्पा कुणाकडे अकरा दिवस असतात, त्यासोबत पाच दिवस, सात दिवस, काहींचा येतो त्याच्या दुसऱ्या दिवशी जातो. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं जे असतं ते असतं. तर बघू शकता अशा प्रकारे मी याच पद्धतीच्या ज्या आहेत तर पाच अशा माळी झेंडूचे फुलं आहेत आणि हे एकदम आपल्याला ओरिजिनल दिसावं असं वाटतं, कारण की आपण ज्या वेळेस ओरिजिनल फुलं वगैरे आणतो ना तर त्यावेळेस आपण आणतो त्या दिवशी लईत लई दोन दिवस ती छान दिसतात. त्यानंतर त्या ज्या फुलांच्या ज्या माळी आहेत, झेंडूचे फुलं असतील किंवा काय, तर ते सगळे काही सुकतात, मग ते जास्त दिवस टिकून राहत नाही. अशा वेळेस हे प्लॅस्टिकचेच परवडतात, जेणेकरून डेकोरेशनसाठी तेवढेच उपयुक्त ठरते. तरी मी ह्या ज्या आहेत तर कृष्ण जन्माष्टमीचा जो व्हिडिओ आहे त्या दिवशीच ह्या खरेदी केल्या खरं तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि त्याने मी पूर्ण पाळणा सजवला होता. तर ते जे आहेत ते हेच आहेत झेंडूचे फुलं. साधारणतः हे दोनशे रुपयाचे काहीतरी पाच का एकशे ऐंशी रुपयाचे पाच असं काहीतरी पडले, त्यांनी सांगितलं होतं मला. पण आपापल्या एरियानुसार, जसा एरिया आहे त्यानुसार ह्याच्या रेट ठरत अस-, ठरत असतात. तर तुमच्या एरियामध्ये कितीला आहे ते नक्कीच सांगा. सो आपला जो गणपती बाप्पा आहे खूप आकर्षक आणि असा छान दिसणार आहे. त्यानंतर ह्या ज्या माळी आहेत ह्या चमकीच्या आहेत, ह्या मला माहिती नाहीत कितीला आणल्यात, कारण की मला वाटतं हे भाऊजींनी आणलेल्या असाव्यात. तर याने सुद्धा एक आकर्षक चमक वेगळी निर्माण होते आणि छान दिसतं. तर हे आहे. त्यानंतर अ, अजून एक माळ राहिली होती, मी काढून दाखवते. आता हा जो गोल आहे मी इथं ठेवते तर तो घेऊन खाली टाकतोय. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ओढणी, चुनरी. तर जी ती चुनरी आहे, गोल्या माझ्या अंगावरची चुनरी काढतोय, आव आव आव. तर ह्या ज्या चुनऱ्या आहेत ह्या वर्षी मला वाटतं नवीन आणतील. एक आपण कलशला ठेवतो, नारळ असा बांधून ठेवतो, त्याच्यासाठी हे एक आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ते मेन स्थान गणपती बाप्पांना अक्षदा वगैरे आपण ठेवणार खाली तांदळाच्या, आणि त्याच्यावरती आपण हे अंथरून टाकणार, असं हे आहे. आणि आपल्याला पूजेसाठी साहित्य बरंच काय काय लागतं, हळकुंड असेल, सुपारी असेल, तांदूळ असेल, बरंच अजून काय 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 असतं. आणि त्यानंतर आहे ना मी ह्या हिरव्या रंगाच्या अशा या मॅट मागवल्या होत्या.
दाखवते. आणि ह्या ज्या आहेत ह्या अशा पद्धतीने आहेत आणि हिरवा रंग खरंच खूप छान दिसतो. पण आहे ना आता काय झालंय, आमची रूम आहे छोटी आणि यात एवढे माणसं जर काही इथं यायचं म्हणलं तर ते भागणार नाही. एवढे माणसं म्हणजे काय, निकिता भाऊजी किंवा आमच्या घरातले जे कोणी असतील ते सगळेच येणार. गणपती बाप्पांची आवड ही सगळ्यांनाच असते आणि एवढे इथं जमणार नाही, ॲडजस्टच होणार नाही असं चाललंय. म्हणून आता आत्याच्या घरी म्हणजे सासूबाईच्या इथंच गणपतीचं स्थापना जी आहे ती तिथंच करायची आहे. त्याचसोबत त्यांचं असं म्हणणं आहे की गौराईसुद्धा घ्यायची, तर योगायोगाने भाऊही आमच्याकडे आलाय माझा आणि आता तो त्यातला मम्मीने सांगितलं की घेऊन दे म्हणून. तर आता आमच्याकडे गौराई ह्या वर्षी पहिल्यांदाच बसणार आहेत. पहिल्यांदा बसणार आहेत म्हटल्यावर त्या उभ्या नसणार आहेत, बस बसूनच असणार आहेत ताटामध्ये. सो आम्ही ज्या पद्धतीने जे काही करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. चला, आजचं जे डेकोरेशनचं जे सामान आहे ते माझ्याकडे एवढंच आहे आणि अजून लाईटीच्या माळा वगैरे त्या आहेत, पण त्या बिघडल्यात गेल्या वर्षीच्या आहेत. पण हे जे आहे हे अशा पद्धतीचे ही एक चमक आहे. सो ही एक वापरू शकतो आणि त्यासोबत ह्यात बरंच काय काय आहे, परंतु हे बिघडले दाखवून फायदा नाही, कारण की इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे ती कधीपर्यंत चालेल कधी बंद होईल ते सांगता येत नाही. आणि ह्या ज्या मॅट आहेत त्या ऑनलाईन मागवल्या होत्या, त्या ऑनलाईनचा मी कागद पण दाखवते बघा. तर ह्या मागवल्या होत्या दीडशे रुपयाच्या दोन, एकशे एकोणपन्नास रुपयाला दोन अशा पडल्यात आणि ह्या छान आहेत, पण गणपती बाप्पांच्या पाठीमागे लावायचा होता आणि हे दोन मागवले. दोन्हीपैकी मला वाटतं हे कसं चिटकवायचं याचा अंदाज आम्हाला आला नाही, म्हणून कदाचित ते आम्ही गणपती डेकोरेशनसाठी वापरण्याची जी शक्यता आहे ती कमी आहे. तर माझं जे साहित्य होतं गणपती डेकोरेशनसाठी, तर सगळ्यात अगोदर म्हणजे ही मॅट, त्याचसोबत फुलांच्या माळी असतील आणि ही चमकी असेल, त्याचसोबत गणपती बाप्पांच्या कलशसाठी हे चुनरी आणि ही एक दुसरी एक चुनरी, अशा दोन चुनऱ्या आहेत. त्यासोबत बरंच अजून गोल्यानी हे असं आहे. आणि सो एवढं काही डेकोरेशनसाठी आम्ही कमीत कमी ह्याच्यात वापरण्याचा प्रयत्न करतोय, कारण की जास्त खर्च होणार नाही. आणि छत वगैरे जे ते जे काही आहे ते आमचे भाऊजी आणि बापू आज त्याचं जे साहित्य आहे ते खरेदी करणार आहेत. आणि वेदिका आजारी असल्यामुळं तिला कदाचित तिच्या पप्पाला जाणं शक्य होईल नाही होईल, उद्या सकाळी मात्र ते जातील, कारण की आत्ता तिला नेले दवाखान्यात आणि त्याच्यानंतर मी आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवते. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. आज आहे हरतालिका आणि हरतालिकेची जी कथा आहे, जो व्लॉग आहे तो येईलच, आज संध्याकाळी येईल किंवा उद्या येईल, तो कर बघायला विसरू नका. चला तर तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. हा ऐकत नाही हो माझं, पडायची भीती वाटते खाली. गोल्या बाय कर, बाय.
बाय कर. बघायची गोलू, आमचा गणपती बाप्पा कसा दिसतोय. आम्ही गणपती बाप्पा बसवलो ना तेव्हापासून आमचं चांगलंच झालंय. आणि बघा आमच्याकडे गणपती पण आला. <laughs> पहिल्या वर्षी गणपती बसवला, त्या वर्षी त्याच्यानंतर तो पोटात राहिला आणि त्यानंतर दुसऱ्या गणपतीच्या वेळेस हा जन्मला आणि आता तिसरा गणपती आहे, तर हा आता आरती करणार आहे. <laughs> अशी आमची कथा आहे. तर गणपती बाप्पांचं आगमन हे प्रत्येकाच्या घरात आनंदाचं उत्साहाचं असंच आहे. चला तर मग बाय बाय कर गोलू, बाय. बघा बाय करतोय. हा आता गोलूचा बर्थडे जवळच आलाय ना. गेल्या वर्षी काय झालतं, एक महिना एक्स्ट्रा आलता, आखाडाचा महिना काय म्हणतो आपण माझ्या लक्षात नाही, तो महिना एक्स्ट्रा आलता, त्याच्यामुळे गणपती बाप्पाचे जे आगमन आहे ते उशिरा आलतं. नाहीतर आहे ना तो बरोबर गणपती बसाय बसायच्या ह्याच्यातच जन्माला असता ना गोल्या. हा एक महिना गेल्या वर्षीचा वाढला होता, त्याच्यामुळं तो थोडासा उशीर झाला. म्हणजे बघा सहा ऑक्टोबर त्याची जन्मतारीख आहे आणि गणपती विसर्जन केल्यावर एक चार पाच दिवसानंतर डिलिव्हरी झाली, असं झालं का नाही गोल्या? हा त्यानंतर हा जन्माला आला. बाय करतो का अंकर? बाय कर, बाय बाय बाय. मध्ये गणपती बाप्पांची ही जी झेंडू झेंडूची फुलं आहेत ते आहेत, त्यासोबत गणपती बाप्पांचे अलंकार म्हणजे जे घालायचे जे वस्त्र आहेत, हे बघा गळ्याचे माळे आहेत, कवड्याचे आहे आणि ही आहे माळ. त्यासोबत हे जे आहेत हे बघा चमकतं असं म्हणजे शाईन मारतं. आणि त्यासोबत ह्या चुनऱ्या आहेत, एक कलशसाठी असणारे आणि दुसरी जी आहे ती ही जी आहे ती गणपती बाप्पांच्या खाली असणार आहे. आणि त्यासोबत बघू शकता ग्रीन कलरचं बॅकग्राऊंड असणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही गणपती बाप्पांचं जे डेकोरेशनसाठी साहित्य आहे ते खरेदी केलं आहे. आणखीन साहित्य आहे परंतु ते सातारमध्ये आहे. गणपती बाप्पा बसल्यानंतर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हा जो हे जे डेकोरेशन साहित्य खरेदी केलं आहे ह्या वर्षी वापरलं आहे आणि आपण पुढच्या वर्षी हेच वापरू शकतो, अगदी कमी खर्चामध्ये आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. ganpati bappa moraya, Mangalmurti Morya.